लालबागच्या राजाचे हे मोजमाप ते पहिल्या दिवशी लालबाग राजाच्या चरणी आलेले दान आहे. 500च्या नोटा, 100च्या नोटा वेगळ्या केल्या जात आहेत. पहिल्या दिवशी मोठ्या प्रमाणावर दान लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण झालेलं आहे. साधारणपणे 30 ते 40 लाख रुपये गेल्या वर्षी लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण झाले होते. तसंच पहिल्या दिवसाच्या दानपेट्या उघडल्यानंतर आता या सर्व नोटा एकत्र करून बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्मचारी मोजमाप करताना आपण पाहत आहात. 500च्या नोटा असतील, 100च्या नोटा असतील, 50 रुपयाच्या, 10-20 रुपयाच्या नोटा आता वेगळ्या केल्या जातात आणि या मशीनद्वारे मोजमाप केले जाते. 10 ते 15 बँकेचे कर्मचारी आपलं मोजमाप सुरू ठेवतात. जेव्हा दानपेट्या खुल्या करण्यात आल्या तेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर दान पहिल्या दिवशी झालेले आहे. लालबागच्या राजाचे सदस्य नोटा वेगळे करण्याचे काम करत आहेत. यावर्षी सुद्धा गेल्या वर्षी सारखंच दान झालं असणार असा संपूर्णपणे विश्वास मंडळाला आहे. विशेष म्हणजे रोख रक्कम नाही तर सोने चांदी यांचे सुद्धा मोजमाप केले जाते. काही परदेशी चलन, फॉरेन करन्सी, काहींनी मूर्ती सोन्याची, काहींनी चांदीचा हार, जी काही श्रद्धा भाविकांची आहे त्यानुसार हे सगळं दान दिले जाते. पुढील 10 दिवस अशाच प्रकारचे दान मोजमाप केले जाणार आहे. लाखोच्या संख्येने भक्तगण गणरायाच्या चरणी दान करतात. Bureau report, HN network.